राजूर रोडवरील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी टॅक्सी विहिरीत कोसळून हा दुर्दैवी अपघात घडला दुर्दैवी अपघातामुळे जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते जालन्यातील राजूर येथील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळून सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला दुचाकी वाचवण्याच्या प्रयत्नात टॅक्सी थेट विहिरीत कोसळली आणि सात जणांचा मृत्यू झाला काळी पिवळी जिममध्ये बारा प्रवासी होते पंढरपूर येथे पांडुरंगाचे दर्शन घेऊन हे भाविक जालन्याहून एका टॅक्सीने राजूर गावाकडे निघाले होते त्या दरम्यान जालन्यातल्या तुपेवाडी फाट्याजवळ दुचाकी आणि काळी पिवळीचा अपघात घडला ज्यात दुचाकी चालकाला वाचवण्याच्या प्रयत्नात काळी पिवळी जीप विहिरीत कोसळली या घटनेत सात जणांचा मृत्यू झाला असून आठ जणांचा जीव वाचला आहे त्या आठ जणांवर जालन्यात उपचार सुरू झालेत सुरू करण्यात आले या घटनेनंतर पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दलाकडून शोधकार्य सुरू करण्यात आले दरम्यान या घटनेचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना ही विचारणा केली असून घटनेची चौकशी केल्यानंतर अपघात कसा झाला हे कळेल अशी माहिती जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांना दिल्या दरम्यान या घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक फौजपाट्या घटनास्थळावर दाखल झाले आहेत यावेळी अग्निशमन दलाचे अधिकारी माधव पानपट्टे यांच्यासह अग्निशमन दलाचे तीन बंब घटनास्थळी दाखल होत त्यांनी मदत कार्य हो केले जालन्यातल्या राजूर येथील तुपेवाडी येथे घडलेला अपघात दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया आमदार नारायण कुचे यांनी दिली आहे जालन्यातल्या राजूर येथील तुपेवाडी जवळ प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळल्याने सात जण जागीच ठार झाले यात आठ जण जखमी आहेत त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले जालन्याच्या बदनापूर अंबड विधानसभेचे आमदार नारायण कुचे यांनी चणेवाडी येथील अपघातस्थळी पाहणी केली या घटनेमुळे अंबड बदनापूर विधानसभा मतदारसंघात शोककळा पसरली असून ती न भ न भरणारी असल्याची प्रतिक्रिया कुचे यांनी दिली आहे मुख्यमंत्री सहायता निधीतून जी काही मदत जखमी आणि मयतांना करण्यात येईल ती मदत मी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे कुचे म्हणाले मृतांची नावं प्रल्हाद महाजन राहणार चनेगाव ताराबाई मालुसरे राहणार तपोवन नंदा तायडे राहणार चनेगाव प्रल्हाद बिटले राहणार चनेगाव नारायण किसन नेहाळ राहणार चनेगाव चंद्रबागा घुगे राहणार चनेगाव रंजना कांबळे राहणार जालना अशी मृत झालेल्यांची नावे आहेत दुर्घटना दुर्दैवी घडलेली आहे अपघात झालेला आहे कशा पद्धतीची माहिती आहे आणि किती जणांचा मृत्यू झाला आहे पंढरपूरहून आले बारा वारकरी भाविक इथं काळीपुळी गाडीने जात होते आणि दुर्दैवाने ड्रायव्हर गाडी चालवताना समोर दुचाकी आणि त्यामुळं रस्त्याच्या खाली गाडी गेली आणि विहिरीमध्ये गाडी पडली त्यामध्ये एकूण बारा व्यक्ती होते त्यापैकी पाच जण जे आहेत तर त्यांच्यावर उपचार चालू आहेत जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबत पुढील जे उपचार आहेत त्याबाबतसुद्धा हे केले आणि मुख्यमंत्री मोदी यांनी फोन केला होता त्याबाबत विचारणा केली आहे सद्यस्थितीमध्ये बचावकार्य सुरू आहे आणि जे जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत चालक जे आहे तो ताब्यात की कशा पद्धती सद्यस्थितीमध्ये तपासणी सुरू आहे जेव्हा विचारणा होईल त्याच पद्धतीने स्पॉटचा पंचनामा त्यानंतर त्यामध्ये डिटेलमध्ये सांगण्यात येईल हां हां त्याची चौकशी करूया जी वीर आहे त्याचं क्षेत्र कठडे करणं अपेक्षित होतं त्याची आपण तपासणी आणि पाणी करूया थँक्यू सर काय सांगा तुमच्या मतदारसंघात होतं भीषण अपघात झाला आहे आजची ही एकदम दुर्दैवी घटना आहे पंढरपूरच्या पांडुवलाच्या वारीतून येत असताना चनेराव असेल तपोवन असेल वसंत असेल या मधले बारा वारकरी होते ड्रायव्हरसहित त्याच्यातले सात लोकं दुर्दैवानी जागेवर गेले पाच लोकांवर उपचार चालू आहे ही अगदी वाईट घटना आहे मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझे एवढी जी श्वतळा पसरली ती कधी न भरून निघणारी आहे मी या जखमी गेलेल्या आणि जखमीच्या नातेवाईकाला मुख्यमंत्री सहायता निधीमधून काय मदत करता येईल मी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून आणि पालकमंत्र्याला बोलून ताबडतोब यांच्यासाठी काय मदत करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करणार आहे कुठून कुठे जातो आमच्या चनेगावनी तपूनचे वारकरी पायदिंडीमध्ये दिंडीमध्ये पंढरपूरला शेड्यूल गेले होते द्वादस आशिटी संपल्यामुळं ते घरी परतत असताना जालन्यापर्यंत बसणं आले आणि त्याच्यानंतर काळी पिढीनं आले असता तोपेवाडी शहरात काळी पिढी डायरेक्ट विहिरीमध्ये कोसळून सहा जणांचा दुर्दैवी त्यात मृत्यू झाला आणि तीघण वाचले त्याच्यात एकूण किती जण होते त्यात दहा जण होते सगळे चनेगाव आणि तपून हा त्यात प्रल्हाद महाजन प्रह्लाद बिटले स नंदाबाई तायडे नारायण नेहाळ प्रल्हाद महाजन मालुसरे आणि चंद्रभागा घुगे वारीला आले होते का? हो वारी संपून ते आता घराकडे परतत होते काळेपिळमध्ये हो अपघात नेमकं कुठलं तिकडे जा तुपेवाडी शिवारात खडेश्वरी बाबा मंदिराच्या समोर गाडीला कोणी नाही फूल वगैरे दिली होती ते मला काही सांगता येणार नाही तुमचं नाव सांग निवृत्ती गणेश शेवाळे सर कोणता सने सर करायचं सर काय घटना आहे सर काय घटना घडली आज, आज पंढरपूर वारीवरून परत येताना भाविक हे जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या गावाकडे जाताना राजूर मार्गाने जाताना समोर दुचाकी आल्यामुळे ड्रायवरनी गाडी रस्त्याच्या खाली घेतली आणि विहीर होती विहिरीमध्ये गाडी गेल्यामुळे दुर्दैवी घटना ही झाली आहे सात जणांचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि सहा जण सध्या उपचारासाठी खाजगी रुग्णालयामध्ये जण येतील असे उपचारासाठी हे केले दाखल केले त्या पद्धतीने त्यांचा उपचार सुरू आहे सर आपल्याकडे ही माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण यांनी घेतली माहिती आहे काय नेमकं काय बोलणं मान्य मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला होता त्यांनी <coughs> पूर्ण घटनेची माहिती घेतली त्यांना पूर्ण घटनेबद्दल आणि बचावकार्याबद्दलसुद्धा अपडेट केलं फोन आला आणि त्यांनी बाकी जे रुग्ण सध्या ॲडमिट आहेत तर त्यांच्याबाबतसुद्धा विचारणा केली त्याबाबत जो खर्च आहे तो शासन उचलणार आहे सात सहा सातजण जे सध्या उपचार घेत आहेत तर त्यांच्याबाबत ती तपासणी मी जाऊन त्यांची भेट पण घेतलेली आहे आता काही दुसरं हॉस्पिटल आहेत तिथे जाऊन ते भेट घेतो आहेत तर पूर्ण खर्च जो त्यांच्या उपचाराचा शासन उचले त्याच पद्धतीने जी मैत झालेली व्यक्ती आहे वीरदेवी ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्याबाबतसुद्धा विचारण्यात केली ती माहिती दिली ओके सर आपण स्पॉटला जाऊन आलात कारण हो मी जे घटनास्थळी आहे तिथे गेलो होतो आणि आर एच राजूरला एक पेशंट ॲडमिट होता काही घरी गेले होते त्यांना परत बोलून त्यांचा इंटरनल इंजुरीज आहेत काही तर त्याची आम्ही तपासणी करतो जेणेकरून एक दोन दिवस आम्ही ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार आणि त्यानंतरच त्यांना डिस्चार्ज झाले कारण मार लागल्यानंतर आता ताबडतोब सिमटम नाही दिसले तरी पण चोवीस तासामध्ये त्यांना आतमध्ये ब्लिडिंग असेल हेड इंजुरी होती कमलेला तर त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही काळजीपूर्वक तपासणी आणि त्यांचे उपचार करणार सर घटनाक्रम पाहून काही आर्थिक मदत वगैरे दिली जाणार आहे का प्रशासनाच्या होते माननीय मुख्यमंत्री मोदय त्याच पद्धतीने शासनाला माहिती दिली आहे त्याचं त्या तेस स्तरावरून निर्णय त्यांच्यामार्फत घेण्यात लोकनायक न्यूज